आणि हे बघा मित्रांनो, आपला रात्रीचा दृश्य फार्मचा असा आहे. हे बघा, अजून मी दरवाजे वगैरे बंद नाही केले आहेत, आता थोड्या वेळाने करेन. सर्व असा आपला सेटअप आहे पूर्णपणे. नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, हे बघा, आपण तुम्हाला आता मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली होती कोंबडी, तिच्याजवळ 2 पिल्ले होती, तीच कोंबडी आपण सिलेक्ट केलेली आहे. आणि त्या 3 कोंबड्यांची पिल्लं आहेत ना, ही सर्व झालेली आहेत. टोटल 34 पिल्ले आहेत आणि 4 पिल्ले आपली कोंबड्यांनी, त्या 2 कोंबड्यांनी त्यांच्या वजनाने मरून गेली. तर असे आपली टोटल 45 आपण अंडी मांडलेली होती 3 कोंबड्यांच्या जवळ. तर आपल्याला आता फक्त 33 किती 33 पिल्लं आपल्याला मिळाली आहेत आणि आपले 4 मरून गेले आणि बाकी अंडी अशी खराब निघाली. तर अशा प्रकारे आपण पिल्लं आपण कोंबड्यांजवळ एकाच वेळी कोंबड्या मांडतो. आपल्या सध्या आपल्याला अंडे कमी मिळतात, दिवसाला 10 ते 12, 11, 9 असे अंडे मिळतात. त्याच्यामुळे आपण कोंबड्या कमी मांडतो. 5-6 दिवसाचे अंडे झाल्यानंतर आपण कोंबड्या मांडतो. आणि हे बघा, पिल्ले किती खूप सुंदर आहेत, एकदम प्युअर ओरिजिनल गावरान. आणि आपली ही कोंबड्या आपण ही सिलेक्ट केलेली कोंबडी आहे. आणि हे बघा मित्रांनो, हा दगड तुम्हाला दिसतोय ना, हा मी भांड्यामध्ये का लावला माहिती आहे का? तो भांडा कोंबडी पायाने इकडे तिकडे उडवते आणि पिल्लांना इजा होऊ नये आणि मरू नये यासाठी मी लावलेला आहे. आता कोंबडीला आपल्या त्या दगड काढता येत नाही. आणि आपण हे बघा, खाद्यामध्ये मक्याचा भरडा टाकलेला आहे आणि इथे आपण पाणी ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये लिमसी आणि बिकासूल आणि विनेगर असं टाकलेलं आहे. हे बघा, मस्त आपली छान पिल्ले झालेली आहेत. आता यांचे आपण इथे बल्ब दिसतो तुम्हाला 100 वॉल्टचा लावलेला आपण. अशा प्रकारे आपण ब्रुडींग करतो आणि जितकी पिल्ले निघतील तशा प्रकारे आपण ब्रुडींग करून पिल्लांना वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही ही पूर्ण पिल्ले बघितले असतील. हे बघा किती छान सुंदर आहेत. आणि आता ते मक्याचा भरडा खात आहेत. हे बघा, खूप छान असं आहे. आता हे बघा मित्रांनो, मी ट्रे घेऊन आलो. आज आपण आपल्याला अंडे किती मिळत आहेत ते पाहूया. जास्त मित्रांनो हे बघा, हे डबे आहेत ना, इथे जास्त मधले डबे आहेत तिथे घालत नाही आहेत. या साईडला डबे आहेत तिथे अंडे घालतात आणि ते तिकडे दिसतात ना तिथे अंडे घालतात. आता मला माहीत आहे म्हणून मी डायरेक्ट इथे आलेलो आहे. आता आपण बघूया. बघा, ही इथे 2 अंडे आहेत.
तर आता आपण अंडे व्यवस्थित ठेवून आता ह्या कोंबडीला आपण, ही बहुतेक खूड आलेली आहे. हे बघा, इथे 4 अंडे आहेत. मित्रांनो, एकच याच्यामध्ये अंडे घालतात आणि तुम्ही अंड्याची क्वालिटी बघू शकता, एकदम खूप सुंदर आणि मोठे मोठे अंडे आहेत सर्व. आता 6 अंडे इथे झालेले आहेत. इथे सुद्धा एक कोंबडी बसलेली आहे. इथे एक अंडा आहे. इथे बघा 2 बसल्यात एका ठिकाणी. या खोड झालेल्या कोंबड्या आहेत. आणि मित्रांनो, कोंबड्यांना काही समजत नसतंय. हे बघा किती आपण डब्बे ठेवलेत तरीसुद्धा एकाच डब्यामध्ये ते बसत राहतात. तर आता आपण यांना उचलून बघू किती अंडे आहेत. बघा, एकच अंडा आहे आणि एक अंड्यावर त्या बसलेल्या होत्या. तर आता इथे आपल्याला टोटल 8 अंडे मिळालेले आहेत. आता इकडे बघू, बघा इथे 3 आहेत. आता इथे अंडे दिसत नाही आहेत. आता इथे सुद्धा 2 कोंबड्या बसलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे सुद्धा एकच अंडा आहे. इथे पण एकच अंडा आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला टोटल 13 अंडे मिळालेले आहेत. आणि ही बघा आपली अंडे इथे आहेत. हे आपण अंडे सर्व आता इथे खालचा पूर्ण 30 अंडे आहेत, ही आहेत आणि आज मिळालेत. आता अंडे जमा झालेत ना, आपण हे आता 2 ते 3 दिवसामध्ये कोंबड्या बसून देऊ, 2 ते 4 कोंबड्या. आणि हे बघा इथे सुद्धा आपण 3 कोंबड्या खोड बसवलेल्या आहेत.
हे बघा, आपल्या खोड कोंबड्या बसवलेल्या आहेत इथे सुद्धा 3. आता ह्या पण 5 ते 8 दिवसामध्ये पिल्ले काढतील, त्यांचेसुद्धा आपण ब्रुडिंगला घेऊ पिल्ले. तर अशा प्रकारे आपण खोड कोंबड्या बसवतो. आणि मित्रांनो हे बघा, हे आपले 4 ब्रूडर्स आहेत, 4 कप्पे, 4 कप्प्यामध्ये आपली पिल्लं आहेत थोडी थोडी. तर आपण सर्व असे ब्रुडींग करतो, जितकी पिल्ले आपल्याला ज्याप्रमाणे मिळत जातील कोंबड्यांपासून तसे आपण करत जातो. आणि मित्रांनो व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटत म्हणून रात्री व्हिडिओ काढलेली आहे, तुम्ही समजून घेऊ शकता. आणि हे बघा, आपल्या आता सर्व कोंबड्या मस्त आतमध्ये बसलेल्या आहेत. हे बघा, आता ही बघा, ही छोटी पिल्लं आपली आहेत. तर ही यांना आपण हे सर्व रॅक केलेले होते, त्यांना बसण्यासाठी बांबू टाकलेले होते. तर आता मस्तपैकी बसलेले आहेत त्या सर्व छोट्या पिल्ल्या. आणि इकडे मोठ्या कोंबड्या आहेत आणि हे इथं दरवाजावर बसलेत. यांची काही सवय जात नाही इथे बसण्याची. जेव्हा दरवाजा बंद करायला घेईन तेव्हा ते तिकडं उडून जाणार. आणि हे बघा, इथे खाली वगैरे सर्व आहेत. आता इकडे तुम्हाला पिल्लं दिसत असतील. आता हे बांबू नवीन बसवल्या कारणाने ते वरती बसत नाही अर्धे. हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. अर्धे पिल्ले हे बघा इथे सर्व खाली कोपऱ्यामध्ये बसलेले आहेत. असे सर्व आपले पिल्ले आहेत. हे बघा, सर्व कोंबड्या अशा व्यवस्थित बसलेल्या आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ANANYA FARM परिवारला सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.